बनावट दारू कारखान्यावर पोलिसांची धडक कारवाई, सहा आरोपी अटकेत, मुख्य सूत्रधार फरार. धुळे शहरातील जामचामळा परिसरात बनावट देशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली की जामचामळा येथे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नक्तया हा आपल्या राहत्या घरी बनावट देशी दारू तयार करून ती गुजरात व इतर ठिकाणी निर्यात करतो. त्यानुसार पोलीस पथकाने घटनास्थळी छापा मारला. या कारवाईत एकूण सात आरोपींचा सहभाग उघड झाला असून सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. मुख्य आरोपी शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नक्तया फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अटक आरोपी नाव: विशाल विनायक वाघ, वय 35, मूळ राहणार फुलेनगर, धुळे. तौसिफ शेख निरोददीन, वय 25, राहणार जामचामळा, धुळे. शेख तनवीर शेख नुरुद्दीन, वय 27, राहणार हजार खोली, धुळे. शेख तौफिक नुरुद्दीन, वय 22, राहणार हजार खोली, धुळे. शेख इरफान शेख अल्ताफ, वय 34, राहणार जामचा मळा, धुळे. गौतम नरेंद्र माळी, वय 34, मूळ राहणार नेत्रंग, भरूच, गुजरात. पोलिसांनी छापेमारी दरम्यान 2,95,060 रुपये किमतीचे दारू तयार करण्यासाठीचे रसायन, उपकरणे आणि साहित्य जप्त केले आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून मुख्य आरोपी जावेद नक्त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक कार्यरत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने केली. या यशस्वी कारवाईबद्दल पोलिसांचे कौतुक होत आहे.
स्थानिक गुन्हे शाखा, धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण 9 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेतो.